हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झालं आपला ब्लॉग आलेला नव्हता, तर कारण पण असं काही नव्हतं, पण ब्लॉग मी टाकलेलाच नव्हता. आणि आज खूप दिवसातून आपला ब्लॉग येतो आहे आणि तो म्हणजे असं येणार आहे की मला थोडंसं बाहेर पण जायचं आहे. आता काल संडे होता, पण काल काय जायला भेटलं नाही. पण काल पूर्ण दिवस सुट्टी होती फौजींना, पण तरी पण आम्हाला काल वेळ भेटला नाही. म्हणजे वेळ भेटला असं म्हणणार म्हणता येणार नाही, कारण की काल क्लिनिक जे होतं ना ते बंद होतं. तर मला आज जायचं आहे पाचव्या महिन्याच्या सोनोग्राफीसाठी आणि तिथून पुढं मग थोडंसं नाईंटी नाईनमध्ये काम आहे. फौजींनी ना जे चप्पल वगैरे घेतलेत ना, तर ते रात्री त्यांनी आणले, तर ते मला बसना झालेत. आता माझे पाय वगैरे सुजन आले पायाला, त्यामुळे ते बसना पण झाले मला. म्हणून मग म्हणलं आता आपणच जाऊन तिथं जाऊन घेतलं पाहिजे, कारण की आता त्यांनी आणलेलं ते चप्पल आहे ते पूर्ण असं फंक्शनमध्ये कसं आपण यूज करतो त्या टाईपमध्ये. तर मी तुम्हाला दाखवते कसं आणलं आहे ते. आणि मग मी म्हणलं मग हे घेण्यापेक्षा आपलं तिथं जाऊन आपणच स्वतः जाऊन पाहिलेलं बरं पडेल. तर हे दोन त्यांनी चप्पल आणलेले आहेत. मग हे काय मला बसना झालेत, कारण की पूर्णपणे माझे पाय त्याला म्हणजे पायातनं ते आता जात नाही, कारण की आता पायाला पण अशी सुजन वगैरे येते, त्यामुळं ते बसना झाले. म्हणून म्हणलं मग चप्पल बघितलंच असेल तर त्यांनी त्या तसे आणलेत. मग ते काही मला बसना झालेत. मग मला असे मी त्यांना सांगितलेलं खाली असे लब्बर वगैरे असतात ना त्या टाईपमध्ये आणा, कारण की रेग्युलर यूजलासुद्धा ते उपयोगी पडतात. आणि आत्ताच्या गरमीच्या मोसममध्ये कसं आहे, हलकं फुलकं सगळं सगळं हलकं फुलकं कपडे वगैरे, आपले चप्पलसुद्धा म्हणलं तरी आपल्याला हलकं फुलकंच हवं असतं. तर ते झालं. मग नाईंटी नाईनमध्ये जायचं आहे. आणि मग जा गावी जाण्यासाठी ना थोडंसं सामान पण घ्यायचं होतं. आईंनी येताना थोडंसं सामान पण आणायला सांगितले, जर वेळ भेटला तर तेही घेणार आहे. आणि दुसरं म्हणजे सब्जी वगैरे पण घ्यायची आहे, फळं पण संपलेले आहेत आणि येताना ते पण करून यायचं आहे. आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, मी स्वतः जेवून घेतले, आज फौजींच्या अगोदर जेवून घेतले. आणि आता फौजी आले त्यांना फक्त वाढणार आणि मग दोघेजण आवरून मग जाणार. आता हे असं प्रचंड ऊन पडलेलं आहे आणि आता मला वाटते अशा उन्हामध्येच आम्हाला जावं लागणार आहे. तर काल फौजींचे जे शूज वगैरे होते ना ते इथं धुवून टाकलेले आहेत आणि ते आज वाळण्यासाठी ठेवले. काल पण वाळले वाळण्यासाठी ठेवलेले, पण काय ते वाळलेच नव्हते काल. मला आज डबल त्याला उन्हात घालावं. तर बघा बापरे, असलं कसलं ऊन हे, खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं तरी नको वाटतंय, बाहेर जायला उन्हात नको वाटतंय.
त्या गावाकडे कसं जे आपली देशी भेंडी असते वाळलेली, त्याची एकदम ठेचा घालून एकदम झणझणीत आणि ते म्हणजे आपलं जे कूट असतं कच्च्या शेंगदाण्याचं जे कूट असतं ते त्याच्यात टाकतात, एकदम तशी मी बनवले. तर मला म्हणजे खूप दिवसातून अशी मी बनवले, मला एकदम चव आलेली त्याची, म्हणलं चला ठीक आहे आज बनवून टाकू. तर मग आता फौजींना ती कशी वाटते काय माहिती, पण त्यांना पण आवडेल हे नक्कीच आहे, कारण की त्यांना पण असं तिखट खायला जास्त आवडतं. तर मग हा जो आमचा कूलर आहे ना, मागच्या ज्यावेळेस आम्ही जूनमध्ये आलतो ना तर त्यावेळेस ना इतकी प्रचंड गरमी होती ना, आणि त्यावेळेस आम्हाला सेकंड हँड कूलर भेटलाच नव्हता आणि त्यावेळेस फ्रीज पण आम्हाला भेटलेला नव्हता. तर मग आम्ही डेरा आणलेला आणि डेऱ्यानं आम्हाला खरंच खूप म्हणजे खूप साथ देते. वस्तू जरी छोटी असली ना तरी काम आपलं लय मोठं करून टाकते. तर असे काही काही वस्तू पण असते त्या. तर हा आहे कूलर. तर कूलरवरती मी निम्मं सामान असं ठेवलेलं आहे आणि कूलर ना हा शंभर लिटरचा आहे आणि हा एका सरांकडूनच आम्ही घेतला आहे. म्हणजे तर त्यांनी ना कूलर आणि हा फ्रीज दोन्ही पण आम्हाला दिलेलं होतं. तर हा फ्रीज आहे, तुम्ही बघू शकता. फ्रीजचा मी व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवलेला. तर हा फ्रीज पण ना म्हणजे इतका भारी साथ देतो आहे. आणि तुम्हाला डेरा मी दाखवते. हा आहे डेरा. अगदी म्हणजे किती साथ द्यावी, छोटीच वस्तू जरी छोटी असली ना तरी साथ खूप मोठी दिली ह्याने. जशी आम्हाला सुट्टी भेटेल ना तसं आम्ही आता फ्रीज पण विकणारच आहे. त्या ताई येणार होत्या पाहायला, पण त्यांचं काहीतरी कामामुळं त्यांनी त्या आल्या नाही त्या. मग त्या जेव्हा येतील ना त्यावेळेस आम्ही मग फ्रीज पण देऊन टाकणार आहे. कारण की जेव्हा फ्रीज आपण न्यायचा म्हणतो ना, गावी न्यायचं म्हणतो, ट्रेननं किंवा ट्रॅव्हल्सनं न्या, ते ठेवताना किंवा उचलताना त्याचा काही ना काही तर प्रॉब्लेम होऊनच जातो. मग ते नेण्याचं नाण्याचं पैसे जे होते ना त्याच्यापेक्षा नेक्स्ट टाईम जेव्हा क्वार्टर भेटेल त्यावेळेसच नवीन घ्यायचा असा विचार चाललेला. आमचा विचार चाललेला की गावी न्यायचं, पण परत ते म्हणलं की ते म्हणले की आता जरी नेला तरी त्याचं काही बिघडलं बिघडलं किंवा काही त्याचा दरवाजा वगैरे निकळला किंवा आतलं काहीतरी एखादा पार्ट तुटला फुटला तर मग ते आपल्याला प्रॉब्लेम परत आपल्यालाच ते दुरुस्तीसाठी येणार. मग ते एक्स्ट्रा पैसे घालवण्यापेक्षा आपणच इथं कोणाला तर विकू आणि त्याच पैशात परत नेक्स्ट टाईमला आणि दुसरा घेता येईल, अशा हिशोबानं आम्ही तो विचार केला. तर मग आता ज्यावेळेस आम्हाला सुट्टी भेटेल त्यावेळेस मग आम्ही हा फ्रीज विकणार आहे. आणि डेरा म्हणलं तर कोणाला तर देऊन टाकायचा असा इथे कोणाला तर, कारण की डेरा तर काही घरी नेऊ शकत नाही आणि नेणार तर कसा नेणार हा विषय आहे. मग कूलर मात्र आम्ही तेवढा घरी नेणार आहे, कारण की कूलर चांगला आहे. त्यांनी नवीनच घेतलेला कूलर, तो पण शंभर लिटरचा आहे, मग तो सुद्धा आम्ही घरी नेणार आहे आता. तर मी पण आता माझं सगळं आवरलं आहे, आता मी जेवण खाऊन बसले, फक्त आता फौजींची वाट पाहते. आता ते आल्यावरती मग मी तुमचा तुमच्यासोबत पुढचा व्हिडिओ शेअर करते, तोपर्यंत नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर माझं आवरून झालेलं होतं आणि फौजी आलेले होते. मग आता आम्ही बाहेर जाणार होतो, कारण की पाचव्या महिन्यातली सोनोग्राफीसुद्धा मला करायची होती आणि थोडंसं बाहेर काम पण होतं, तेही मी तुम्हाला सांगितलं, तर तेही काम मला करायचं होतं. तर दुपारच्या अशा कडक उन्हात आम्ही निघालेलो. तर एवढ्या प्रचंड उन्हात जायलासुद्धा नको वाटतं कधी कधी, कारण की खूप म्हणजे खूप त्रास होऊन जातो. शरीरात जेवढ्या पाण्याची कमतरता लागते ना ती ह्या उन्हामुळेच लागते. किती जरी पाणी पिलं, किती जरी म्हणजे आपण लिक्विडचं वगैरे काही जरी पिलं ना तरी ते कमीच होतं. फायनली पोचलो कसं तरी एवढ्या उन्हातान्हातून त्या ह्याच्यापाशी, क्लिनिकपाशी. तर तिथं अजून वेटिंगला नंबर होते. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही चार वाजता यात म्हणून. तर आम्हाला डबल आता फेरफटका होणार होता. मग म्हणलं जाऊ देत, नाईंटी नाईनमध्ये तरी जाऊयात, जे काम आहे ते तर थोडं थोडंसं तरी करू. तर मग तुम्हाला माहीत आहे म्हणजे काल फौजीने चप्पल आणलेलं होतं ते काय मला बसलेलं नव्हतं, तर त्याच्याऐवजी मला दुसरं घ्यायचं होतं. तर ते बोलले हे असं एक चप्पल घे, मग हे त्यातलं एक फायनल केलं. आणि रेग्युलरसाठी आता जे पायाला सुजन येते त्याच्यामुळं म्हणलं रेग्युलरसाठी वॉकिंगला वगैरे खाली जाते, तर त्याच्यासाठी म्हणलं वेगळं घेऊयात काय तर, कारण की का नाही एकदम हलकं फुलकं असलं की घालायला पण बरं वाटतं आणि पायाला पण तेवढं छान वाटतं. नाहीतर असं टाईट वगैरे चप्पल घेतलं ना तर मग जास्तच पायाला सुजन वगैरे येते, पाय दुखायला लागतात, टाचा वगैरे दुखायला लागतात. तर ते चप्पल मी फायनल केलं आणि नंतर तिथून आम्ही निघालोत. आणि निघाल्यावरती फौजीनं वाटलं की अजून एक दुसरं त्याच्याऐवजी दुसरं घेऊयात. मी म्हटलं नको, हे दोन फिक्स करूयात, कारण की हे दोनच चांगले बसत होते मला, म्हणून म्हटलं हे दोन फिक्स करूयात. तर हे दोन फिक्स केल्यानंतर ना आम्ही आमच्या पुढच्या कामाला लागलो. तर हा कलर त्यातला मला आवडला, तर ह्यो कलर घेऊन आम्ही फायनल केलं. तर फौजी म्हणत होते हे घेतेस काय, म्हटलं ते नको, कारण ते मग पुढं पडेल मी तोंडावर, असं ते चप्पल होतं. तर येताना काही फळं माझे संपलेले होते घरातले, तर मग फळंसुद्धा घेतली. एवढ्या उन्हातसुद्धा आम्ही फळं घेतली, कारण की परत टाईमही भेटत नाही. कधी तर असा टाईम भेटला ना तरच मग आम्ही असं बाहेर येतो. आणि त्यात म्हणजे खूप दिवसांपासून सोनोग्राफी करायची राहिलेली होती. डॉक्टरांनी तसं सांगितलेलं की एक आठवड्यापर्यंत तुम्ही करू शकता. मग आम्ही आज म्हणलं सोनोग्राफी करून घ्यावी. तर मग आज कसा तरी ट टाईम काढला फौजीने आणि मग आज लागलेलो सोनोग्राफी करायला. पण तोही तेही म्हणले की नंबर आहेत पुढं, त्यामुळे चार वाजता या. मग म्हणलं तोपर्यंत बाकीची कामं करून घ्यावीत. म्हणलं फळं भाज्या तरी घ्याव्यात, फळं वगैरे घेतली, मोसंबीच घेतली आणि दुसरीकडे मग दुसरे सामान वगैरे घेतलं. तर बघा हे असं ना रंगपंचमीच्या ह्यानं ना खूप असे सारे स्टॉल लागलेले होते. तर दुसरीकडे गेलो फळं घ्यायला. एकीकडे मोसंबीच फक्त घेतले आणि इथे नारळ घेतले, कारण की इथले नारळ खूप चांगले असतात आणि आतलं पाणीही गोड असतं. तर हे काका बिल्डिंगमधलेच आहेत, त्यांच्यापाशी घेतले ते आणि केवीसुद्धा ह्यांच्यापाशीच घेतला. तर इथं नारळ पाणी छान भेटतं आणि चवीलासुद्धा असतं, म्हणजे काय काय ह्याच्यात तुरट पाणी लागतं, तर मग त्यातले चांगले चांगले बघून घेतलं. तर दुसरीकडे गेलो आणि तिथे फळं भा फळं घेऊन झाली. मग भाज्या घ्यायच्या होत्या. मग भा तर भाज्या घेताना तिथं असं एक स्टॉल लागलेला होता, हळद पावडर, धनिया पावडर, जिरा पावडर आणि आपल्या मिरचीचं जे हे असतं ना पावडर, ते होती, फक्त मिरचीची पावडर होती. तर आपल्या इकडे कसं चटणी वगैरे करून देतात, तसं इथं गुजरातमध्ये लसूण चटणी वगैरे कोणीच बनवत नाही. ते असे बुक्काच टाकून ते घरातलं जेवण किंवा आमटी काय असेल ते बनवतात. तर जाऊ देत. तर मी आले इकडे भाजी घ्यायला. तर भाजी घेताना ना मला इथं दोन आंबे दिसले. म्हणजे घेणार तर मी दोनच होते, पण दिसल्यावरती माझा आनंद काही गगनातच मावेना, कारण की खूप म्हणजे खूप दिवसापासून मला आंबे खायचे होते. आणि मी मम्मीला घरी, अश्विनीला वगैरे सगळ्यांना विचारत होते की गावाकडे मोहर आलं का झाडाला, की मला आंबे खायचे आहेत. मी सगळ्यांना सांगत होती. तर फायनली मला इथं तात्पुरते तरी का होईना पण मला आंबे भेटून गेले. आणि बाकीच्या ज्या भाज्या वगैरे होत्या ना, शेवग्या शेंग वगैरे, आता उन्हाच्या ह्यानं इतकं प्रचंड त्याला भाव चढला आहे ना की बोलायचं काम नाही. हिवाळ्यामध्ये तर किती स्वस्त होत्या, त्यावेळेस तर खाऊन घेतल्यास, पण दर सीझनला काहीतरी वेगळी वेगळी भाजी येतच राहते सोडा, पण भाव पण तसा बदलत जातो सीझननुसार. मग काही का होईना पण भाजी तर घ्यावीच लागते रोजच्या जेवणासाठी, डाळी तर करून चालत नाहीत. मग तिथं मी सगळ्या भाज्या वगैरे घेतल्या आणि परत मग आम्ही परत रिटर्न घरी गेलो. घरी गेल्यानंतर जी भाजी आणली होती त्यातून मी काकडी वगैरे चिरली आणि नंतर त्याला चटणी मीठ लावून खाल्ली. आणि जे संध्याकाळी जी भाजी वगैरे आणलेली होती ना दुपारी, ती मी संध्याकाळी ना स्वच्छ अशा धुवून वगैरे घेतल्या. सोनोग्राफी वगैरे करून आलेली होती मी. आणि परत मग खूपच कंटाळा आलेला होता. मग म्हणलं अगोदर भाज्या वगैरे व्यवस्थित ठेवूया. त्या स्वच्छ धुवून ठेवल्या म्हणजे आठवडाभर काही टेन्शन राहत नाही, कारण की लगेचच आपण फ्रीजमधनं काढून घेऊ शकतो, लगेचच भाजीला आपण टाकू शकतो, असं करतो, फोडणी वगैरे देऊ शकतो. पण परत स्वयंपाक करताना जर एकदम जर गडबड होणार असेल आणि ते परत स्वच्छ करा, परत ते घ्या, मग असं होऊन जातं गडबडीत. मग हे असं टाईम असला ना मग हे असं केलेलं परवडतं. तर तुम्ही हे असं करता का मला नक्की सांगा कॉमेंट करून. आणि जेवण तर माझं हळूहळू होतच होतं. एका साईडला आमटी टाकलेली होती, शेवग्याच्या शेंगाची आमटी, आणि दुसऱ्या साईडला भात टाकलेलं होतं म्हणजे शिजण्यासाठी. आणि मग हे काकड्या वगैरे, वांगी, टोमॅटो वगैरे आणलेले होते ना, ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि ते एका ना टॉवेलवरती म्हणजे जो किचन किचनचा जो नॅपकिन आहे ना त्याच्यावरतीच मी त्या धुतलेल्या भ भाज्या भाज्या वगैरे ना त्याच्यावरतीच ठेवून दिल्या. आणि जी शेवग्या शेंग वगैरे होती ना तीही मी स्वच्छ करून घेतली, कारण की परत करताना नुसती चिरून पाण्यामध्ये टाकली आणि लगेच मग ते फोडणीला दिली ना तर मग ते जास्त सोपं होऊन जातं काम. तर तुम्हीही असंच करते का, तुम्ही भाजी वगैरे अशी आणली ना स्वच्छ करून ठेवता? तर काही काहींच्या मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की जी मिरची असते ना ते अशी त्याचा जो वरचा जे दांडा असतो तो खुडून ठेवतात, म्हणजे ते काढून ठेवतात. तर तुम्ही तसंच करता काही नक्की सांगा. तर मी तसं न करताना मी अशीच ठेवते भाज्या सगळ्या. तर बघू शकताय माझ्या इथंच भाजीसुद्धा सगळी स्वच्छ करून झालेली आहे आणि तेही मी लगेचच ना फ्रीजमध्ये लावून ठेवली. म्हणजे माझ्याकडे ते कंटेनर नाही आहेत फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, तर मग मी ना बॉक्स जे आहेत ना खालचा त्या बॉक्समध्ये साईडला वेगवेगळ्या साईडला करून मी ठेवत असते. आणि जे वाटाणा आणलेलं होतं ना तो फ्रीझरला लावला. फ्रीझरला लावला की तो आपल्याला कधीही वापरता येतो. तर मग तो मी काय सोललेला नव्हता, तो मी तसाच ठेवला. आणि काकडी वगैरे एका साईडला सगळं जे वांगी वगैरे टमॅटो वगैरे आणलेलं होतं सेपरेट सेपरेट असं ठेवून दिलं, म्हणजे मला घेताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि जे फळं आणलेली होती ती मी एका बास्केटमध्ये ठेवली. आणि फळं तर इतकी महाग झालेली होती ना तर नको वाटत होतं घेताना, पण खाल्ल्याशिवाय आता प्रेग्नन्सीमध्ये पर्याय नाही. आणि फौजींसाठी केवी वगैरे घेतली आणि नारळ पाणी. तर संध्याकाळी का नाही मी काय करते, फ्रीजला असं पाणी लावून ठेवते. म्हणजे मी संध्याकाळचं फ्रीज बंदच करून ठेवते शक्यतो, जास्त उशीर मी चालू म्हणजे ठेवतच नाही, दिवसभर काय चालू असेल तेवढंच. पण संध्याकाळी जेवताना वगैरे किंवा सकाळी जेवताना वगैरे ना पाणी फ्रीजमधलं ना असं मिक्स करून घेतो, म्हणजे कसं थोडासा थंडावा गारवा आपल्या शरीराला होऊन जातो. फळं खाल्ली तर तेवढा होऊन जातो, पण जेवतानाही आपल्याला गारवा थोडासा होऊन जावा म्हणून मी ते फ्रीजला लावते. किंवा आधीमध्ये मी पाणी पिते ना तर त्यावेळेस ते मिक्स करून मी पाणी घेते, कारण की खूप गरमी असली ना तर ते आपण जे टिपातमध्ये वगैरे पाणी ठेवतो ते गरम झालेलं असतं. तर तुम्हीसुद्धा बघू शकता की तुमच्या घरातलंसुद्धा पाणी गरम झालेलं असते. मग मी काय करते ते मिक्स करून पिते. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी ना तिकडे माझं भात आणि आमटी ना शिजलेली होती, तर मी इकडे लगेचच मी चपात्या वगैरे करून घ्यायला लागलेले. चपात्या करताना ना लय पण मी फास्ट करत नाही, कारण की ना आता सगळं जे काय करेल ते सगळं हळूहळू करावं लागतं, कारण की किती जरी झालं तरी पहिल्यासारखं फास्ट जमतच नाही. तर असो, तर आजचा माझा दिवस असा काही गेलेला आहे, पूर्ण उन्हातान्हात गेलेला आहे आणि पूर्ण दिवस बाहेरच गेलेला आहे. तर सोनोग्राफीसुद्धा माझी चार वाजता झाली आणि तिथून पुढं मग फौजींनी घरी सोडलं, मग तिथून पुढं बाकीची कामं वगैरे झाली. तर आजचा दिवस असा गेलेला आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चलो बाय.